हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Gardening with suvarna या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. अतिशय सुंदर, आकर्षक, मोहक अशी निळी पांढरी फुलं असणारी वेल म्हणजे गोकर्ण. कमीत कमी देखभालीमध्ये भरपूर अशी फुलं या वेलीवरती येतात. फुलांचा आकार हा गायीच्या कानासारखा असतो, म्हणून याला गोकर्ण असे म्हणतात. त्याचप्रमाणे याचे नाव अपराजित सुद्धा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर करणार आहे की गोकर्णाची काळजी कशी घ्यायची, त्याचप्रमाणे गोकर्णाला भरपूर फुलं येण्यासाठी कोणत्या टिप्स फॉलो करायच्या. गोकर्णाच्या वेलीवर भरपूर फुलं येण्यासाठी त्याला भरपूर सूर्यप्रकाश मिळणे सुद्धा आवश्यक आहे. दिवसातून 5 ते 6 तास तरी ऊन या वेलीला मिळायला हवं, तरच याला भरपूर फुले येतात. गोकर्णाच्या वेलीला मध्यम प्रमाणात पाण्याची आवश्यकता आहे. मातीचा वरचा थर थोडासा कोरडा झाल्यानंतरच पाणी द्यायचं, पण कुंडीमध्ये अति प्रमाणात पाणी साठून राहणार नाही याची काळजी घ्यायची, कारण त्यामुळे या प्लांटची मुळे सडू शकतात आणि पूर्ण झाड खराब होऊ शकते. गोकर्णाचं प्लांट आपण बियांपासून लावू शकतो किंवा याचे जे छोटे रोपे असतात ते सुद्धा आपण कुंडीमध्ये लावू शकतो. कुंडीमध्ये माती भरताना आपल्याला त्यामध्ये गार्डन सॉईल, वाळू आणि कंपोस्ट किंवा वर्मी कंपोस्ट हे व्यवस्थित मिक्स करून भरायचं आहे. त्यामुळे या प्लांटची वाढ आहे ती लवकर होते. या वेलीवरती भरपूर फुले येण्यासाठी याची प्रुनिंग करणे, कटिंग करणे म्हणजे छाटणी करणे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. वेलीवरची सुकलेली फुले कट करून टाकायची. त्याचप्रमाणे दररोज जी उमलणारी फुलं आहेत ती सुद्धा आपल्याला सायंकाळी काढून टाकायची आहेत. आपण जर गोकर्णाची फुले नाही काढली तर त्या फुलांच्या जागी शेंगा तयार होतात. शेंगामध्ये या प्लांटचं बी असतं, सीड असतं आणि मग ते तयार करण्यासाठी प्लांटला भरपूर प्रमाणामध्ये एनर्जी आणि पोषण तत्वे खर्च करावे लागतात. त्यामुळे आपण वेळोवेळी फुले जर काढून टाकली तर झाडावर कमी प्रमाणात शेंगा तयार होतील आणि भरपूर प्रमाणामध्ये फुलं येतील. गोकर्णाच्या प्लांटला खतं कोणती वापरायची, तर गोकर्णाचं प्लांट एक लो मेंटेनन्स प्लांट आहे. याला रेग्युलर इतर प्लांटप्रमाणे खतं देण्याची अजिबात आवश्यकता नाही. आपण वर्षातून 1 ते 2 वेळा याला कंपोस्ट, व्हर्मी कंपोस्ट यासारखी सेंद्रिय खते किंवा केळीच्या सालीची पावडर, एखादा चमचा चहा पावडर आपण या प्लांटच्या कुंडीमध्ये मिक्स करू शकतो. त्यामुळे मातीचा पोत चांगला राहील आणि प्लांटचं सुद्धा पोषण होईल आणि फुलं भरपूर येण्यासाठी मदत होईल. अशा प्रकारे जर आपण सगळ्या टिप्स फॉलो केल्या गोकर्ण वेलीची काळजी घेण्यासाठी, त्यावरती भरपूर सूर्यप्रकाश पडेल अशा ठिकाणी कुंडी ठेवली किंवा प्लांट लावलं, योग्य प्रमाणामध्ये पाणी दिलं, वेळोवेळी या प्लांटची छाटणी केली आणि योग्य प्रमाणामध्ये खते दिले तर या प्लांटवर भरपूर अशी फुले येतात. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि गार्डनिंग रिलेटेड असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.